महिला आर्थिक विकास महामंडळाच्या महिला हक्काच्या मानधनासाठी रस्त्यावर मानधनातील तफावत दूर करण्यासाठी धरणे आंदोलन लाडकी बहीण महिला सक्षमीकरणाचा नारा शासनाकडून दिला जात असला तरी बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी वन वन फिरून शासनाच्या योजना घरोघरी पोहोचवणाऱ्या शहापूर भिवंडीमधील महिला कर्मचाऱ्यांना हक्काचे मानधन देखील दिले जात नसल्याचे स्पष्ट झाले आहे राज्याच्या इतर तालुक्यांमध्ये हे काम करणाऱ्या महिलांना सहा हजार रुपये मानधन दिले जात असताना शहापूर आणि भिवंडी परिसरात काम करणाऱ्या महिलांना मात्र तीन हजारांचं मानधन दिलं जात असून उर्वरित मानधन त्यांनी इतर उत्पन्नातून मिळवण्याची अट घालण्यात आली आहे या जाचक अटीविरोधात तसेच आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात अखेर या महिलांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे कल्याण येथील महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालयावर मोर्चा काढत या महिलांनी आपल्याला आपल्या हक्काचे मानधन देण्याची मागणी केली आहे महाराष्ट्र शासनाचा एक अविभाज्य अंग असलेली आपल्याकडे एक विभाग आहे तो म्हणजे महिला बाल विकास विभाग या महिला बाल विकास विभागाअंतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळ हे स्थापन केलेलं आहे महिला आर्थिक विकास महामंडळाला आता सुवर्ण महोत्सव नुकताच साजरा झालेला आहे म्हणजे जवळपास पंच्याहत्तर वर्ष या या महाराष्ट्रामध्ये बचत गटांची जी चळवळ सुरू केली त्या चळवळीला झालेल्या आहेत या माध्यमातून खाली जिल्हा स्तरापर्यंत मावीमचा हा संपूर्णपणे स्टाफ कार्यरत आहे पण तालुका स्तरावरती काम करणारा जो स्टाफ आहे हा सीएमआरसी कडे म्हणजे कम्युनिटी मॅनेजमेंट रिसोर्च सेंटरकडे वर्ग केलेला आहे या स्टाफला आता सध्या त्यांच्या मानधनासाठी असेल त्यांच्या अपघाती विमा योजना असतील भविष्य निर्वाह निधी असतील किंवा एक वर्ष त्यांनी सेवा केल्यानंतर त्यांनी काहीतरी आपल्याला आत्मसन्मान निधी द्यावा म्हणून अशा चार मागण्या घेऊन आम्ही आलेलो आहोत या मावी माध्यमातूनच संपूर्ण भारतभरामध्ये महा ग्रामविकास विभागाचं जे एम एस आर एल एम प्रकल्प आहे हा एम एस आर एल एम प्रकल्प आपण शहापूर आणि भिवंडी या दोन तालुक्यांमध्ये घेऊन जात आहोत आ, बाकी तालुक्यांचा अभ्यास केला म्हणजे अंबरनाथ असेल मुरबाड असेल या तालुक्यांमध्ये एम एस आर एम मध्ये काम करणारा जो स्टाफ आहे किंवा त्या स्टाफ वरती एम एस आर एम कडून शंभर टक्के खर्च त्यांना दिला जातो पण आमच्याकडे शहापूर आणि भिवंडीमध्ये जर विचार केला तर चाळीस टक्के आम्हाला या प्रकल्पातून येतात आणि साठ टक्के जे आहेत ते आम्ही आमच्या उत्पन्नातून कमवून घेऊन आम्हाला त्यातून पगार किंवा आमची मानधनं किंवा इतर सुविधा ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत म्हणजे एकूणच हा कम्युनिटी रिसर्च सेंटरवरती खूप मोठ्या प्रमाणात खर्चाचा बोजा पडत आहे शहापूर आणि भिवंडीचा जर अभ्यास केला तर एकूण सोळा सीएमआरसी आहेत या सोळा सीएमआरसी मध्ये एका सीएमआरसी ला काम करणारा हा स्टाफ सीआरपी जर पकडल्या तर अशा सहित पन्नास ते पंचावन्नचा स्टाफ हा एका सीएमआरसी ला आहे आणि एम एस आर एमचा एक जर महत्वाचा प्रश्न बघितलात तर सीआरपींना जे मानधन आहे हे महाराष्ट्र शासनाचं आणि केंद्र शासनाचं सहा हजार रुपये इतकं मानधन आहे मात्र शहापूर आणि करता फक्त तीन हजार रुपयाची तरतूद आहे म्हणजे एवढं मोठं शासनाचं काम आम्ही करत असताना आम्हाला शासनाकडून चाळीस टक्के इन्कम दिलं पैसा दिला जातो आणि साठ टक्के आम्ही स्वतः कमवून त्यातून जे आहे आमचं जे महिन्याचं मानधन असेल ते आम्ही घेत असतो या सगळ्या मागण्या माविमे आमच्या करा पूर्ण कराव्यात या हेतूने आम्ही त्यांच्याशी चौदा जुलै आणि अठरा जुलैला निवेदन त्यांना दिलेलं आहे त्या निवेदनावर आतापर्यंत काही एक झालेलं नाहीये माविमने आमचं जे निवेदन आहे ते मान्य करावं या हेतूने आजचं हे आंदोलन आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे दरम्यान याबाबत बोलताना वरिष्ठ जिल्हा समन्वयक अधिकारी संजय गर्जे यांनी या महिलांची मागणी रास्त असून त्यांच्याकडून प्राप्त झालेले निवेदन वरिष्ठांकडे धाडले जाईल वरिष्ठ पातळीवरूनच हा प्रश्न सोडविणे शक्य असल्याचे सांगितले आता यांनी जे आंदोलन केलेलं आहे त्यांचं जे निवेदन आहे ते मी माननीय व्यवस्थापकीय संचालक मावी मुंबई यांच्याकडे पाठवतो हो शेवटी जो निर्णय आहे तो मावी मुख्यालय आणि शासन घेणार आहे तर त्यांच्या निवेदनाचा पाठपुरावा करून पुर। मुख्यालयाला पाठवून देऊ ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र